दापोली एस टी आगारामध्ये आठ नवीन बसेस दाखल झाल्या आहेत. एस टी भाडेवाढीचं मंत्री योगेश कदम यांच्याकडून समर्थन. सुविधा जर पुरवायच्या असतील तर एस टी भाडे दरवाढीशिवाय पर्याय नव्हता. दापोली एस टी आगारामध्ये आठ नवीन बसेस दाखल झाल्या आहेत. आणखी चाळीस ते पंचेचाळीस बस येत्या काही महिन्यात येतील असा विश्वास राज्यमंत्री योगेश कदम यांनी व्यक्त केला आहे. दापोली आगारात दाखल झालेल्या नवीन बसेसच्या शुभारंभी प्रसंगी ते बोलत होते. दरम्यान एस टीच्या वाढलेल्या भाडेवाढीचं मात्र मंत्री योगेश कदम यांनी समर्थन केलं आहे. सुविधा जर पुरवायच्या असतील तर एस टी भाडे दरवाढीशिवाय पर्याय नव्हता. शेवटचा पर्याय म्हणून दरवाढ केलेली आहे. दरवाढ केल्यानंतर चांगल्या सुविधा मिळाव्यात ही जनतेची अपेक्षा असते, त्या अपेक्षा आम्ही पूर्ण करू असं मंत्री योगेश कदम यांनी म्हटलं आहे.
कामतेकर मॅडम यांचं देखील पुष्प देऊन स्वागत करतील.
विकास, विकास, जरा फोटो काढतोय, मध्ये टाकू नको.
त्याचप्रमाणे किशोरभाई देसाई यांचं देखील स्वागत उबाळे साहेब या मंडळाचे आगार व्यवस्थापक करतील. दीप्ती निकाळजे मॅडम यांचं देखील स्वागत उबाळे साहेब करतील. प्रशांत कालेकर साहेब यांचं देखील स्वागत आपल्या आगार व्यवस्थापक.
पण मी परंतु मी सर्वांना ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने सांगू इच्छितो, आपल्या महायुतीच्या सरकारने महाराष्ट्र राज्याकरता पहिल्या टप्प्यामध्ये पाच हजार बसेसची ऑर्डर दिलेली आहे. पाच हजार बसेस आपल्या राज्याला प्राप्त होणार आहेत. त्या पाच हजारपैकी आता फक्त साडेतीनशे चारशे गाड्याच आलेल्या आहेत. त्याच्यामधल्या ह्या आठ गाड्या आहेत. येत्या काही दिवसांनी, पुढच्या महिन्याने, परत दोन महिन्याने, पुढच्या सहा सात महिन्याच्या आतमध्येच मला वाटतं आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये ज्या पाच हजार गाड्या येणार आहेत त्या सगळ्या गाड्या बहुतांश या येऊन जातील. आणि आपला मानस असा आहे की जेवढ्या नादुरुस्त गाड्या आहेत त्या सगळ्या गाड्या बंद करून सगळ्याच्या सगळ्या नवीन गाड्या आपल्या ह्या दापोली आगारामध्ये इथे येतील याचं आपण नियोजन आपण करतोय. काही इलेक्ट्रिक बसेस देखील या प्राप्त होणार आहेत आणि प्रदूषण विरहित अशा त्या बसेस असणार आहेत. आणि मला वाटतं त्या देखील तीस गाड्या ह्या दापोली आगाराला या प्राप्त होतील. दापोली आगाराला जवळपास ऐंशीच्या आसपास गाड्यांची गरज भासते आणि ह्या ऐंशी गाड्यांमधल्या किमान चाळीस गाड्या तरी आता पुढच्या काही महिन्यामध्ये आपल्याला नवीन गाड्या पाहायला मिळतील अशा पद्धतीने आपण नियोजन आपण केलंय. एकंदरीत गाड्यांचा प्रश्न, वसाहतीचं सुशोभीकरण असेल, या सगळ्या बाबतीमध्ये नक्कीच आपल्या महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री प्रतापरावजी सरनाईक साहेबांकडे मी स्वतः पाठपुरावा करतोय आणि लवकरच त्याला देखील यश येईल. आपण ह्याला देखील दुरुस्तीला आपण योग्य तो आपण निधी मंजूर करून घेऊ.
दापोलीमध्ये हे उद्घाटन होत असताना, अनावरण होत असताना खेड आणि मंडणगडला देखील काही अन्याय होऊ देणार नाही. हे द-, अन्य, अन्य दोन्ही तालुक्यांमध्ये देखील ज्या सुसज्ज गाड्या नव्याने येणं अपेक्षित आहे त्या गाड्या आणल्या जातील, त्याला आपल्या कुठला कोणालाही अडचण येणार नाही याचा शब्द आपणास इथे देतोय. फक्त आता ड्रायव्हरच्या माझ्या सूचना राहतील तर नवीन गाड्या असतील त्या चांगल्या सांभाळा, त्या आपण दीर्घकाळ चालल्या पाहिजे अशा पद्धतीने आपण मेंटेनन्स झाला पाहिजे. आणि माझ्या सर्व कर्मचाऱ्यांना, सर्व अधिकाऱ्यांना माझ्या सूचना असतील की या नवीन गाड्यांचा सांभाळ करत असताना आपल्या कोकणामधील रस्ते हे अरुंद रस्ते असतात, अ, डोंगर खोऱ्यामध्ये गाड्या चालवत असताना आपण ते सांभाळून चालवायचे आहेत.